राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, राज्यातील राष्ट्रवादीचे सर्व मंत्रिमंडळातील मंत्री, सर्व आमदार यांच्या प्रमुख उपस्थितीत बारामती येथे जनसन्मान महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या महामेळाव्यात सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते बसेस आणि चारचाकी वाहनांनी बारामतीकडे रवाना झाले. बारामती येथील मिशन मैदान टी सी कॉलेज शेजारी बारामती येथे हा जनसन्मान महामेळावा होणार असून या महामेळाव्याला सोलापुरातून प्रमुख नेते व मोठ्या संख्येने कार्यकर्ते जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या नेतृत्वात बारामतीला रवाना झाले. या मेळाव्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जोरदार तयारी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर कार्यकारिणी प्रदेश प्रदेश पदाधिकाऱ्यांसह महिला आघाडी, युवक युवती, विद्यार्थी, सेवादल, अल्पसंख्याक विभाग, सामाजिक न्याय विभाग, ओबीसी विभाग, व्हीजेएनटी विभाग, त्याचबरोबर सोशल मीडिया, सांस्कृतिक विभाग, वाहतूक विभाग, वैद्यकीय कक्ष, विधानसभा उत्तर विभाग, विधानसभा दक्षिण विभाग, विधानसभा मध्य विभाग यांची बैठक घेऊन जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने वाहनांच्या ताफ्यासह रवाना झाले आहेत. यावेळी जिल्हा समन्वयक आमदार यशवंत तात्या माने, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, बिज्जू अण्णा प्रधाने, अनिल उकरंडे, बाबासाहेब बाबाराजे भोसले, सुरेश तोडकरी, ॲडव्होकेट सलीम नदाफ, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, माजी नगरसेवक मंदाकिनी ताई तोडकरी, युवक शहराध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, युवती अध्यक्ष किरण माशाळकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बारामती येथे जनसन्मान महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. याकरता सोलापूर शहरातील सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, प्रांतिक पदाधिकारी, सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि महिला आघाडी या सर्वांच्या वतीने आम्ही सर्वजण या मेळाव्याला सहभागी होण्यासाठी जात आहोत.
किती नियोजन आहे, कसं जाणार, किती कार्यकर्ते आहेत?
आत्ता आपल्या इकडं सर्व ब- वाहनांचे बसेसची व्यवस्था केली आहे, काय काय प्रायव्हेट वाहनं केलेली आहेत आणि सर्व मिळून आम्ही एकत्र जातो.